Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, माझं नाव आहे Negani Bastawadkar. माझा फर्स्टच ब्लॉग आहे. खरं बोलावं, काय बोलावं काय नाही हे मला सुचत नाही झालं आहे आज. कसं कॅमेऱ्याच्या समोर बोलणं खूप कठीण असतं आणि मागून बोलणं खूप कठीण असतं मित्रांनो. तरी पण बोलण्याचा प्रयत्न करतो. काय बोलावं, कसं बोलावं, बोलण्याचा तरी प्रयत्न करायला पाहिजे मित्रांनो. बोलल्याशिवाय तर स्वामी भक्तांना कळणार नाही काय बोललं, पुढे काय चालणार आहे हे तर कळलं नसतं तर स्वामी समर्थ महाराजांचा भक्तच होऊन काय फायदा मित्रांनो. सगळं तर समजायला पाहिजे सगळ्यांना. माझ्या बाबतीत काय झालं, कसं झालं, काय झालं, मी नक्कीच तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार एक दिवस. मी नक्की ब्लॉग बनवणार आहे त्याच्यावर. मित्रांनो, तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा हा ब्लॉग, खास करून स्वामी भक्तांसाठी आहे. तुम्ही कुठं गेला फिरायला, <clears throat> कुठं गेला म्हणजे गाडीवर गेला, कुठं फिरायला गेला, तुम्हाला एकापेक्षा जास्त टाईम स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन झालं असेल. कसं? गाडीवर किंवा गाडीवर असतं फोटो, गाडीच्या पाठीमागं, किंवा कुठंतरी नाव दिसणं, कुठंतरी आणि दिसणं, म्हणजे त्याचा दृष्टांत असा होतो की स्वामी समर्थ महाराज संकेत देत असतात तुम्हाला की तुमच्यावर संकट येणार आहे की संकट कोसळणार आहे. त्याच्या आधीच स्वामी समर्थ महाराज तुम्हाला संकेत देत असतात की तुझ्यावर संकट येणार आहे म्हणून. तर तुम्ही नक्की करा, स्वामी समर्थ महाराजांचं नक्की नामस्मरण करा. कुठेही असो, याला कुठलं बंधन नाही, कुठं हे नाही मित्रांनो. हेच करा म्हणून इथं बसून करा असं नाही आहे मित्रांनो. कुठं पण करा, जाताना कुठं पण करा, गाडीवर करा, कुठं पण करा, श्री स्वामी समर्थ हा जरी नामस्मरण तुम्ही मुखात ठेवला, तुम्हाला असं कुठं आढळलं तर नक्की तुम्ही ह्या नामस्मरण करा. तुम्हाला स्वामी समर्थ महाराज, तुम्हाला ती स्वामी समर्थ महाराज ही आमची आई आहे, आपल्या मुलाला पदरात घेतेच. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका मित्रांनो. स्वामी भक्तासाठी खास करून सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.